तर माझ्या कवितेचं नाव आहे अशीच गोड सर्वांशी राहा. <clears throat> ही कविता मी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातून तयार केलेली आहे. अशीच गोड सर्वांशी राहा, माणसा माणसाला जोडत राहा. अशीच गोड सर्वांशी राहा, माणसा माणसाला जोडत राहा, प्रेमाची वाट दाखवत राहा. वाट शोध अशी पोरी, वाट शोध अशी पोरी, जी तुला दिसेल भारी, त्यात मार तू भरारी. वाटेतील अनेक काटे, वाटेतील अनेक काटे, काळजी तुझी मला वाटे, तोल तुझा जाणार नाही, हीच मला आशा वाटे, हीच मला आशा वाटे. आणि आमचे जे गोकर्णाचे Vallari प्रकाशनाचे संस्थापक व्यंकटेश कल्याणकर सर आणि आमच्या महाराष्ट्राच्या संपर्क प्रमुख मॅडम आरती परळकर मॅडम यांना मी धन्यवाद करते की खूप छान कार्यक्रम ठेवला आहे. आणि ही मी पहिल्यांदाच म्हणजे मी कविता 2004-5 पासून तयार करते, खूप अनुभव आले, पण सर खरंच thank you, धन्यवाद. आज माझे पहिल्यांदा कविता प्रकाशन होतात आणि मोबाईलवरती मी एक कविता केलेली आहे, कारण माझी 3 मिनटं मला दिलेले, 3 मिनटं झालेले नाही. <laughs> तर मोबाईलवरती मी एक कविता माझी 3 मिनिटांमध्ये मी सादर करते. मोबाईल काय असतं सांगणार आहे कोणी? मोबाईल काय असतं? एक छोटंसं डबडं असतं, त्याचंच नाव मोबाईल असतं. फोन आल्यावरती करत राहतात, हल्लू हल्लू बोलत राहतात, गुल्लू गुल्लू. पोरीच्या बापाला कळत नसतं, बोलण्यासाठी बाहेर जायचं असतं, त्याचंच नाव मोबाईल असतं, त्याचंच नाव मोबाईल असतं. गाडीवर सुद्धा रिंगटोन वाजत असते, गाडीवर सुद्धा रिंगटोन वाजत असते, समोरच्या गाडीकडे लक्ष नसते म्हणून हॉस्पिटलचे दार उघडे असते, त्याचंच नाव मोबाईल असते, त्याचंच नाव मोबाईल असते. वस्तू अत्यंत कामाची असते, बरोबर? वस्तू अत्यंत कामाची असते, त्याचं कुणाला मोल नसते, आलतू फालतू बोलायचे नसते, त्याचंच नाव मोबाईल असते, त्याचंच नाव मोबाईल असते. धन्यवाद, thank you.
सर्व मान्यवरांना माननीय मभा चव्हाण सर आणि सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीत माननीय रंजना मॅडम यांचा सन्मान.